बोन्साय क्लबतर्फे आयोजित कार्यशाळा आणि प्रदर्शनास निसर्ग आणि पर्यावरण प्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सोलापुरात झालेल्या कार्यशाळा आणि प्रदर्शनाला बोन्साय प्रेमीनं छान प्रतिसाद दिला आहे. या प्रसंगी बोन्साय संवर्धक श्रुती आणि किशोर चंडक, आर्चिड संवर्धिका सौ मीनाक्षी जोकारे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्याच हस्ते बोन्साय प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रदर्शनामध्ये 51 झाडांचा सहभाग असून ही सर्व झाडे सोलापुरातीलच आहे. प्राध्यापक रामलिंग सावळजकर यांनी बोन्साई या वृक्षकलेची सविस्तर माहिती देऊन प्रात्यक्षिक दाखवलं. त्यानंतर उपस्थित सहभागींनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बोन्सायोग्य झाडांचे स्वहस्ते पुनरोपण करण्याचा अनुभव घेतला. नूतन बोन्साय संवर्धकांचा विशेष प्रमाणपत्र देऊन यावेळी गौरव करण्यात आला. नारायण पाटील, सुनील पवार, स्मिता देशपांडे, राजेंद्र आमले या संयोजकांच्या हस्ते रोपांची शुभेच्छा भेट देण्यात आली. नारायण पाटील यांनी आभार प्रदर्शन केलं तर स्मिता देशपांडे यांनी निवेदन केलं. योगेश जक्कल हे संयोजन आणि समन्वयाची जबाबदारी पार पाडत होते.